अरे वहिनी, अरे आता आमचा असा प्रॉब्लेम आहे, काय तुला सांगायचं. वहिनीला आणि मला दोघांना सायटिकाचा प्रॉब्लेम झाला.
काय घेऊ नका.
गणपती बाप्पा.
तिन्ही सांजेचा दिवा लावून जसं आपण संध्याकाळची घरी सुरुवात करतो, त्याचप्रमाणे आज नक्षत्र महोत्सवच्या संध्याकाळची सुरुवात देखील दीपप्रज्वलने करून आपण या 5 दिवसाच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय सौ. स्मिता घोडके यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
त्याचबरोबर नवनिर्वाचित सर्व नगरसेविका, नगरसेवक यांच्या हस्ते आताच उद्घाटन झालं आणि हे नक्षत्र महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी डिक्लेअर करते आणि सर्व मान्यवरांचे नक्षत्रतर्फे खूप खूप स्वागत करते. खरं तर नक्षत्र महोत्सव राणीसाहेबांच्या माध्यमातून 2006 सालापासून चालू झालेला आहे. आपल्याला माहिती आहे, विविध कार्यक्रमातून आम्ही हे नक्षत्र महोत्सव महिलांपर्यंत पोहोचतो, व्यासपीठ देतो. बचत गट असू दे किंवा स्पोर्ट्स असू दे किंवा एखाद्या अपंग व्यक्तींना सुद्धा आपण सहकार्यानं नक्षत्र महोत्सव किंवा नक्षत्राच्या माध्यमातून आपण सहकार्य करत असतो. आज इतक्या वर्ष आम्ही नक्षत्र महोत्सव चालू करतोय, तर स्टॉलची वाढती मागणी पाहता आम्हाला खरोखर ग्राउंड कमी पडतंय का, तर पार्किंगची व्यवस्था आणि ग्राउंड ह्याचा सगळ्याचा विचार करता आम्हाला हे ग्राउंड खूप कमी पडत आहे. तरीही आम्ही नक्षत्र महोत्सवामध्ये 250 स्टॉल आपले असतात, खूप काही वेटिंगला असतात, खूप लोकांना आम्ही देऊ शकत नाही, त्यांची नाराजी आमच्यावर असते, त्याला पर्याय नाही. पण आम्ही प्रत्येकाला वेगवेगळ्या माध्यमातून स्टॉल देण्याचा सातत्यानं प्रयत्न केला आहे. बचत गटांना खास करून आम्ही देण्याचा प्रयत्न असतो आमचा आणि या प्रकारचं लोकांचं मार्गदर्शन घेतो. त्याचबरोबर स्टॉल धारकांनाही सगळ्या चांगल्या सुविधा देतो, आलेल्या नागरिकांनाही चांगल्या व्यवस्था असणं गरजेचं असतं. ह्या सगळ्याचा विचार श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे यांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. त्यामुळे आज नक्षत्र हे मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात गाजलेलं आहे. खरं तर राणीसाहेबांच्या माध्यमातून प्रत्येक वेगळ्या नवीन कल्पना असतात आणि नवीन कल्पनेच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो आणि सातत्यानं तुम्ही सर्वजण आम्हाला चांगलं पाठिंबा देता, त्याबद्दल मी परत एकदा या कार्यक्रमाच्या माध्यमातून सातारकरांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि
यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील राणीसाहेब श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
मुख्य अतिथी, सर्व मेहरबान, इथे बसलेले, समोर बसलेले आणि नवीन झालेले मेहरबान सर्वांना आणि माझे माता बहिणींनो, भाई, बच्चे, सबको बहुत बहुत नमस्कार और नवीन वर्ष की बहुत बहुत शुभकामनाएं. नक्षत्र के बारे में जब भी मैं ये टाइम आता है तो मुझे एक याद आती है कि हमने शुरुआत कैसे करी थी. तो जैसे आजकल हल्दी कुमकुम का कार्यक्रम चल रहा है ना, सब जगह हल्दी कुमकुम, हल्दी कुमकुम, वैसे हम सब महिला भी ऐसे ही हल्दी कुमकुम करते करते मिली थी. और उससे अगर आपको मालूम होगा, तुम्हाला माहिती आहे का हे हल्दी कुमकुमचा कार्यक्रम कसं सुरू झालं? नाही? ते झांसी की राणी का तो मालूम होगा, माहित आहे झाशीची राणी? तर तेव्हा ब्रिटिश लोकांनी त्यांना थांबवायला, मतलब उनको रुकाया और उनके जो बेटे हैं उनको गादी पे नहीं बैठने दिया. उन्होंने उनका जो राज्य है वो निकालने की कोशिश करी. तब उस टाइम उन्होंने सोचा कि मैं अपनी महिलाओं की फौज शुरू करती हूँ. तो वो महिलाओं की फौज शुरू करने के लिए धीरे धीरे वो हल्दी कुमकुम का कार्यक्रम, दिखने को हल्दी कुमकुम का कार्यक्रम था, लेकिन वो रिक्रूटमेंट चल रहा था अपनी फौज के लिए. तो वैसे ही अपनी भी यहाँ पे देखो फौज शुरू हुई और कहाँ से कहाँ हम सोचते सोचते पहुंचे. एक अच्छी सोच, एक अच्छा संकल्प लेके अपन जो भी करेंगे तो उसके लिए ज़्यादा मेहनत इतनी नहीं करनी पड़ती है जितना अपनी सोच और संकल्प एकदम साफ मन से करना चाहिए. और वो संकल्प और साफ मन ये था कि लोगों के लिए कुछ अच्छा करना है, महिलाओं के लिए कुछ अच्छा करना है. और उस अच्छा काम करते करते हम यहाँ पे नक्षत्र धीरे धीरे 30-40 स्टॉल का जो एक था, अभी कितने स्टॉल हैं? हाँ, 230, 35, और वो बोल रहे हैं कि जगह कम पड़ रही है. तो ये सोच से हम जैसे बढ़ने लगे. और हमें क्यों वो बढ़ावा मिला? इसलिए कि हर साल हमें पता चलता था कि कोई ना कोई आके, जैसे सुजाता भी अभी बता रही थी कि यहाँ पे नक्षत्र में शुरू किया तो गुड लक जैसा होता है.
तो यहाँ पे जैसे एक आदमी था जिसका शहद का था, तो अभी पूरे महाराष्ट्र में यहाँ से शुरुआत हुई थी एक स्टॉल से, अभी पूरे महाराष्ट्र में उसकी दुकानें हैं और सप्लाई है. वैसे अनेक अनेक एग्जाम्पल्स है जो यहाँ से शुरू हुए और कहाँ से कहाँ पहुँचे हैं और यही हमारे लिए प्रेरणा है करते आने की और हमेशा करने की, कि लोगों को बढ़ावा दें, लोगों को एक अच्छा मंच दें और जो लोग सोचते हैं कि मैं कुछ कर सकता हूँ उनको एक जगह दें कि चलो आप यहाँ से शुरुआत करो और बहुत बहुत आगे पहुँचो.
नक्षत्र महोत्सवासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या काही नगरसेविका किंवा वहिनीसाहेबांच्या भाषेमध्ये झटणारी फौज, मंचावर उपस्थित असणारे मान्यवर, मंचासमोर उपस्थित असलेले मान्यवर, या ठिकाणचे स्टॉलधारक आणि उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर नवरात्र नक्षत्र महोत्सव म्हटलं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जशी नवीन वर्षाची चाहूल लागते तशी सर्व सातारकरांच्या मध्ये कुजबूज निर्माण होती की अरेच्या चर्चा होतात की त्याच्यामध्ये आबालवृद्ध असतील, गृहिणी असतील, उद्योजक महिला असतील किंवा अगदी बालबच्चे चमू असतील, तर यांच्यामध्ये चर्चा निर्माण होती, चर्चा चालतात की अरे ते नक्षत्र प्रदर्शन कधी येणार आहे. म्हणजे नक्षत्राची जर आपण प्रसिद्धी बघितली किंवा नक्षत्राची उंची बघितली तर आपलं नक्षत्र प्रदर्शन किंवा नक्षत्र महोत्सव हे सातारकरांच्या घराघरामध्ये पोहोचलेलं आहे.